झोपायचं काम तू हे बघा योगेशची मस्ती. अरे ते बेडशीट आहे. अ, अ, किती मस्ती करते बघा. झोप झाली का?
नाही.
नाही? अरे कस काय नाही झाली?
मला मला लय झोपा वाटाय, मी झोपणार म्हणजे झोपणार.
मी तर जाणार आहे समुद्रावर.
तू तर जाणार आहे तर जाय बस समोर घुस.
हं. हं. मी जाणार आहे, तुला इथंच राहायचं का?
तू तू इथं समोरावर घुस आणि आणि मच्छर खाव आणि आणि गावरामध्ये घुस आणि आणि जाय समोर काय असे.
जाऊ का? चला हो, आपण दोघ जण जाऊ आता. चला सगळ्यांनी जाऊ समुद्रावर. चला समुद्रावर. भरपूर दिवसांनी भरपूर दिवसांनी मी आज गाडी चालवणार आहे, कारण भरपूर एक सहा महिने झालं मी गाडीला हात बी नाही लावला, तर मला गाडी चालवायची आज, कारण इमर्जन्सी तुम्ही बाहेर गेला ना मग माझी परेशानी व्हायली, मला ॲटोने जावं लागायले.
गाडीला हात तर नाही लावायची. मग लो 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 अजून तरी लो.
त्यासाठी मला आज गाडीची प्रॅक्टिस शिकवू देता का सांगा ना. रस्ता तिकडचा चांगला हो.
हम्म.
चला मग मी आवरते, मला गाडी शिकायची तर पटापट मी आवरते. ते बघा माझे केस किती गळाले केस थोडेसे.
लावून घे, हे घे, हे घे, माझंच आहे, हे घे.
हां हे न्यायचे, ब्लाऊज शिवाय टाकायचे, तीन ब्लाऊज आहेत तो तर आता इकडे बघू का आहे रस्त्यातच एक आहे ना. तर चला मी लवकर तयार हो तयार होते, आपण जाऊ. चला रेडी व्हा लवकर.
मी मी बी ते रेडीच आहे.
मी रेडी झाले, आता आम्ही चालू आहेत समुद्रावर. चला मग.
हो मग आता या इकडून जायचं का शॉर्टकट?
कोणता रस्ता आला शॉर्टकटनं?
ते त्याला त्या दिवशी नेलेलं हॉटेलला.
हां चालतं की. किती मस्त
तेच तेच रस्ता आहे हॉटेलला नेलेला तेच. हा.
बघा, किती नारळाची झाडं आहेत.
जेवण अरे इथं
दिवेआगरला ना जास्त समुद्र हेच आहे, बहुत स्लो समुद्रावर.
हा, ढेकर येईपर्यंत.
ढेकर येईपर्यंत प्यायला चार नारळ पाणी लागतात, तेवढे पैसे आहेत का?
हो हो.
समजलं.
हा, आम्हाला समजलं आता पाच नारळ पाणी ते.
योगेश त्याच्या डॅडी कसे गमती जमती असतात. बघा ना किती गर्दी आहे, भरपूर हॉटेलवाल्याचं आहे.
योग्या अशी उडी मारतो मी.
नाही, उडी नाही.
हा.
पाहायला तिथून तर जायचं.
अरे कशी
गर्दी झाली रे आज. एरोप्लेनचं पण आहे,
काय नाही खेळायचं, जाऊ दे.
मला खेळायचं खेळायचं चालेल.
अरे बंद आहे रे खेळायचं.
गर्दी आहे व समुद्रावर भरपूर अशी. बघा एवढे दुकानं वगैरे आहेत. खेळ बसलाय एरोप्लेन मध्ये. बापरे एवढ्या वरतीच आला. हा
एवढ्या वरती जाते फक्त एरोप्लेन.
आम्हाला पण येऊ दे ना तुझ्या एरोप्लेन मध्ये.
छोट्या बच्चाला असते, मोठ्याला नाही.
छोट्या पण
कोण म्हणला?
हम्म, बरोबर.
योगेश असतं एरोप्लेन मध्ये बोलतो छोट्या मुलांना असतं, मोठ्यांना नाही.
बाजूला बाजूला.
बाजूला बाजूला का?
बाजूला बाजूला आम्ही बाजूला झालो.
चला आता झालं ना.
चला चला चला.
हे बघ किती झाडं हिरवे हिरवे झाले तर. आ नारळ पाणी तिकडे आहे,
अरे नारळ पाणी इथं नाही रे, तिकडे बाहेर आहे नारळ पाणी. चल तुला जाताना ना नंतर.
बाहेर आहे नारळ पाणी. चल ते बघ ते तिथे आहे.
अरे इथंच आहे. हा हे काय
खाऊ पण आहेत.
हा लवकर. बरोबर का? धरतो. अरे वजन असतं योगेश, मी पकडतो.
डॅडी पकडतात, राहू दे. तू फक्त पी.
हे चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
त्याच्या हातात द्या, कम्फर्टेबल होते.
हा देऊ का रे? वजन उचलतो तुला योगेश? वजन उचलते का?
डॅडी ते बघ.
काय रे, काय आहे तिकडे?
त्याच्यावर तुझ्याकडे खेळणी आहेत, ते दाखवायला खेळणी.
हा हा हा
नाही मम्मा,
समुद्र बघायला ते.
समुद्र दाखवायला डॅडीला
हं.
ते बसायचं आहे ना.
पैसे. चला आता योगेशला समुद्रात बसून नारळ पाणी प्यायचंय.
यो यो कसली मजा केली आपण नारळ पाण्याची.
माझ्या तोंडातून पाणी.
पाणी सुटलं तुझ्या तोंडात. पाऊस पण
इथे इथे हा बस. कुठे बसतो?
कोणता
पलीकडून पडू पुढे समोरून बसवा. समुद्रावर किती गर्दी झाली बघा. आणि पाणी पण एवढं लांब गेलं ना, बापरे, खूप लांब गेले पाणी पण. आणि गर्दी पण किती झाली, खूप लांब पाणी गेले पण. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप. किती गर्दी आणि किती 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 गर्दी आहे समुद्रावर बघा. बापरे, हे बघा. आणि आमचे काय करतायत एवढ्या गर्दीमध्ये, तर नारळ पाणी पिले दोघांनी, एक पिले, मी माझं एक स्पेशल पिले बाबा. आणि दोघ जण मलाही खायले. तर
हो का?
आम्ही आता स्लो मोशन मध्ये या इकडं जरा. दोघांची शर्यत लागली, दोघ जण पळायले. तर बघा आम्ही भाऊजीनी कसे नाव टाकलेत. काय बी उद्योग करतात दोघ जण मिळून, कोमल, योगेश आणि वरती राहुल. बघ कसं नाव टाकले. हे बघा, नाव टाकून कसे समोर पळतात. योगेश लय मातीत खेळतो, समुद्रावर आलं ना लय मातीत खेळतो योगेश.
चप्पल नाही घालायच्या? चप्पल कुठं? डॅडीने चप्पल हातात घेतल्या. मग घाल ना मग, आता रात्र झाली ना, पायात काय टोचल ना तुझ्या?
नाही.
हा, किती गर्दी आहे आज, लय गर्दी होती समुद्रावर. फुल एन्जॉय केला, खूप असे व्हिडिओ काढले, एन्जॉय केला, एन्जॉय खूप एन्जॉय केला. चला आता आम्ही चाललो घरी. खूप एन्जॉय केला आम्ही भरपूर असा. <laughs> कसे समोर पळतात. योगेश परत गेला खेळायला, असं काहीतरी त्याला. ते बघा परत परत बसला तो विमानात, परत बसला तो. चला आता लय उशीर झालाय, चल तू यायला का नाही घरी सांग, आम्ही चाललो. मी कुठे शहाणपणा करते? चला आता घरी लय लेट झालंय, लय रात्र झाली बघा, किती रात्र झाली,
मी तुझ्यासमोर प्रेम बी नाही करू शकत.
किती पब्लिक आहे. दिवेआगर बीच आहे हा, खूप पब्लिक असते इथे.
प्रेम बी नाही करू शकत, काहीच नाही. आणि मोबाईल फेकून देतो तुझा.
काऊन
तुझा मला गोळा दिला.
तू गळा बसलाय ना म्हणून गोळा दिला नाही.